हम्म बघा, आपण आज रंग शिकणार आहोत. हे कोणता रंग आहे?
लाल.
एक जण सांगा. काव्या सांग, हे कोणता कलर आहे?
लाल.
लाल आहे. हे पिवळा.
पिवळा.
हे कोणता आहे?
काळा.
काळा. हे निळा.
निळा. निळा.
हे कोणता आहे?
हिरवा.
हिरवा. आणि हे पांढरा आहे.
पांढरा.
तर तुम्ही आता काय करायचंय, खाली वरी कलर आहेत आणि खाली हे पक्षी प्राणी दिलेत ना, त्यांच्या रंगाच्या जोड्या लावायच्या आता, हो की नाही? वैष्णवी, ही लाव तू पहिली जोडी. हम्म हा, शाबास. काव्या, तू ही लाव. हे कोणता कलर आहे सांग?
काळा.
काळा. मग काळ्याची जोडी कोणती लाव? हम्म, लाव अशी जोडी बोटाने लाव. हम्म शाबास. आणखी कोण लावणार आहे? सृष्टी लाव. हम्म काय ते कोणता कलर आहे?
पिवळा.
पिवळा. हा, रुद्र लाव तू जोडी एक.
हा.
जोडी लावून दाखव एक. हा, ही असा कलर कुठे दाखव. हम्म हा, कोणता कलर आहे तो?
हिरवा.
हिरवा. शाबास. प्राची, तुला लावायची लाव. हम्म लाव जोडी. हा, ती कोणता कलर आहे तो?
पांढरा.
पांढरा. आणखी कोणाला लावायची जोडी? हा,
याला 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 याला.
गौरी, तुला लावायची लाव.
पंधरा पंधरा.
हम्म हा, हे कोणता कलर आहे सांगा. हा, मग लालची जोडी लावून दाखवा. हम्म समीक्षाने लावली. शाबास. हा, असं जोड्या आणि कलर पण तुम्हाला कळाले पाहिजे सगळ्यांना, हो की नाही? हम्म आता हे त्रिकोण, चौकोन, वर्तुळ शिकायचंय आपल्याला.
नाही, मी लावतो.